नमस्कार मित्रांनो, आज मोहनजी खूप आनंदात होते, कारण आज त्यांना त्यांच्या मुलाबद्दल खूप अभिमान वाटत होता. ते फोनवर नातेवाईकांशी बोलत असताना संपूर्ण घरात त्यांचे हास्य घुमत होते. ते सर्व नातेवाईकांना अभिमानाने सांगत होते की माझा मुलगा सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार होता. तो प्रत्येक वर्गात प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होत असे आणि दरवर्षी तो शिष्यवृत्ती देखील मिळवत असे. अभ्यासातील त्याचे समर्पण पाहून मी त्याला MBAमध्ये प्रवेश दिला. मला माहीत होते की तो एक दिवस नक्कीच यशस्वी होऊन दाखवेल आणि आज त्याने विद्यापीठात अव्वल स्थान मिळवून माझा विश्वास अबाधित ठेवला आहे. सर्व नातेवाईक, त्यांचे शेजारी श्रवणचे कौतुक करत होते. त्यांचा मुलगा श्रवण येताना पाहून मोहनजींनी फोन ठेवला आणि लगेच त्यांच्या मुलाला मिठी मारली आणि म्हणाले, बेटा, आज तू मला अभिमानाने मोठे केले आहेस. बघ, मला सकाळपासूनच लोकांचे अभिनंदन करणारे फोन येत आहेत. हे बोलून मोहनजींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण त्यांचा मुलगा श्रवणच्या चेहऱ्याकडे पाहून आईला असे वाटले की तो काहीतरी बोलू इच्छित आहे. श्रवण म्हणाला, आई आणि बाबा, मी तुम्हा दोघांनाही एक गोष्ट सांगू इच्छितो की आजच्या काळात चांगली नोकरी मिळवणे किती कठीण झाले आहे हे तुम्हाला माहिती आहे. मोहनजी म्हणाले, पण बेटा, तुला काळजी करण्याची काय गरज आहे? तुझा अभ्यास नुकताच संपला आहे. तुला खूप चांगली नोकरी मिळेल, काळजी करू नकोस. श्रवण म्हणाला, नाही बाबा, मी म्हणत होतो की मला एका खूप मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीने नोकरीची ऑफर दिली आहे आणि मला ही ऑफर ऑस्ट्रेलियात म्हणजेच परदेशातील नोकरीची ऑफर मिळाली आहे. ऑस्ट्रेलिया हे नाव ऐकून दोघेही काही क्षणासाठी सुन्न झाले. त्यांना असे वाटले की त्यांचे हृदय काही काळासाठी धडधडणे थांबले आहे. मग शांत होऊन श्रवणची आई त्याच्या डोक्यावर हात ठेवत प्रेमाने म्हणाली, पण बेटा, ऑस्ट्रेलियात काम करण्याची काय गरज आहे? तुला इथेही खूप चांगली नोकरी मिळू शकते. यावर श्रवण संतापला आणि त्याने आईचा हात झटकून रागाने म्हणाला, म्हणूनच म्हणूनच मी तुला हे सांगण्यास घाबरत होतो. मला माहीत होते की तुम्ही लोक हेच नाटक सुरू कराल. तुम्हाला सर्वांना चांगलेच माहिती आहे की खूप दिवसांपासून माझे परदेशात काम करण्याचे स्वप्न होते आणि आज जेव्हा हे स्वप्न प्रत्यक्षात येणार आहे तेव्हा मला ही संधी सोडायची नाही. श्रवणचे शब्द ऐकून त्याची आई आणि वडिलांच्या डोळ्यात एक विचित्र दुःख दिसले. त्यांना वेळ थांबल्यासारखे वाटले. आनंदाचे वातावरण उदास झाले. दोघेही एकमेकांकडे शांतपणे पाहू लागले.
श्रवण आपले बोलणे सांगून आपल्या खोलीत निघून गेला. त्या रात्री श्रवणचे आई आणि वडील दोघेही काळजीत होते. लग्नाच्या 10 वर्षांनी त्यांचा मुलगा श्रवण जन्माला आला. तेव्हाचा काळ दोघांनाही आठवू लागला. असा कोणताही डॉक्टर, वैद्य किंवा हकीम शिल्लक नव्हता की ज्याचे औषध त्यांनी घेतले नसेल. असे कोणतेही मंदिर किंवा तीर्थक्षेत्र शिल्लक नव्हते जिथे त्यांनी डोके टेकवले नसेल. अचानक श्रवणच्या जन्मापासूनच आजपर्यंतच्या सर्व आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर चित्रपटासारख्या येऊ लागल्या. श्रवणची आई गुदमरलेल्या आवाजात म्हणाली, लहानपणी श्रवण मला क्षणभरही त्याच्या नजरेतून जाऊ देत नसे. जर मी त्याला दिसले नाही तर तो संपूर्ण घरात गोंधळ करायचा. त्याला दोन क्षणही त्याच्या आईपासून दूर राहणे सहन होत नव्हते. आणि तुम्ही कामावरून परत येताच तो धावत येऊन तुमचे पाय घट्ट धरून मिठी मारायचा. श्रवणचे वडील मोहनजी देखील ह्या सर्व गोष्टी आठवून भावनिक झाले आणि म्हणाले, ते दिवस होते आणि आज तो दिवस आहे जेव्हा आमचा तोच श्रवण आम्हाला सोडून परदेशात जाण्याचा विचार करत आहे. आमच्या एकुलत्या एका मुलाला एकदाही असे वाटले नाही की त्याच्या वृद्ध आई-वडिलांचे काय होईल, त्यांची काळजी कोण घेईल. मुले इतकी स्वार्थी असू शकतात का? इतक्या खोल काळजींनी वेढलेले दोघेही रात्रभर हाच विचार करत राहिले, पण झोप त्यांच्या डोळ्यांना स्पर्श करत नव्हती. सकाळी जेव्हा ते त्यांच्या खोलीतून बाहेर पडले तेव्हा त्यांनी पाहिले की श्रवण तयार होत होता. ते श्रवणला काही विचारण्यापूर्वीच त्याने त्याचे कपडे बॅगेत भरायला सुरुवात केली. हे सर्व पाहून श्रवणच्या आईने विचारले, बेटा, तू कुठे फिरायला वगैरे जात आहेस का? मग श्रवण म्हणाला, हो आई, मला पासपोर्ट काढायचा आहे आणि त्यासाठी मला दिल्लीला जावे लागेल. माझा एक मित्र नितीन आहे, त्याचे वडील पासपोर्ट ऑफिसमध्येच काम करतात. मी त्याच्याशी बोललो आहे. अपॉइंटमेंट लेटर येईपर्यंत मी हे काम पूर्ण करणार आहे. या निमित्ताने मी माझ्या मित्रासोबत काही दिवसांसाठी दिल्लीला जाणार आहे. श्रवणचे बोलणे ऐकून त्याची आई त्याच्यासाठी चहा आणि नाश्ता आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला प्रेमाने विचारले, बेटा, मला एक गोष्ट सांग, परदेशात जाणे खरंच इतके महत्त्वाचे आहे का तुझ्यासाठी? श्रवण म्हणाला, बाबा, यात काय नुकसान आहे मला सांगा. परदेशात नोकरी करून मला जितके पैसे मिळतील तेवढे पैसे मी इथे कधीच कमवू शकत नाही. वडील पुन्हा म्हणाले, पण बेटा, एकदा विचार कर, आयुष्यात पैसा हेच सगळं नाही. तेव्हा श्रवण म्हणाला, बाबा, मी परदेशात जात आहे हे ऐकून तुम्ही इतके नाराज का होत आहात हेच मला समजत नाहीये. मोहनजी नुकतेच काहीतरी बोलू लागले होते तेव्हा श्रवण स्पष्ट शब्दात म्हणाला, बाबा, मी आयुष्यभर या छोट्या घरात राहू शकत नाही. तुम्हाला काय हवंय की मी माझ्या स्वप्नांना जाळून टाकावं आणि तुमच्यासारखी छोटी मोठी कामे करून आयुष्याचा भार वाहून जावं?
असं कधीही होणार नाही. असं म्हणत तो बॅग उचलून निघून गेला. मुलाचे बोलणे ऐकून मोहनजी दगडासारखे झाले. त्याची आई त्याला नाश्त्यासाठी हाक मारत राहिली, पण तो थांबला नाही. काही तासांच्या प्रवासानंतर श्रवण दिल्लीला पोहोचला. तेव्हा त्याचा मित्र नितीन त्याची आधीच तिथे वाट पाहत उभा होता. नितीन त्याला गाडीत त्याच्या घरी घेऊन गेला. नितीनचे घर एका आलिशान परिसरात होते, जे खूप मोठे होते, ज्यामध्ये तो त्याच्या आई-वडिलांसोबतच त्याचा भाऊ आणि वहिनीसोबत राहत होता. नितीनने त्याचा मित्र श्रवणची त्याच्या कुटुंबातील सदस्यांशी ओळख करून दिली. नितीनने त्याच्या वडिलांना सांगितले की श्रवणला परदेशात जायचे आहे, म्हणून तो पासपोर्ट संबंधित औपचारिकता पूर्ण करण्यासाठी दिल्लीला आला आहे. नितीनच्या वडिलांना कदाचित हे आवडले नव्हते. ते श्रवणला म्हणाले, बेटा, तू तुझ्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस ना? तर तू इथेच नोकरी करून त्यांची काळजी घ्यावीस असे मला वाटते. श्रवण म्हणाला, काका, माझ्या आई-वडिलांनी त्यांचे आयुष्य खूप संघर्षात घालवले आहे. म्हणूनच मला परदेशात जाऊन चांगले पैसे कमवायचे आहेत, जेणेकरून मी त्यांना आनंदी जीवन देऊ शकेन. एकत्र बसून चहा नाश्ता केल्यानंतर नितीन त्याला त्याच्या घरातील पाहुण्यांच्या खोलीत घेऊन गेला. पाहुण्यांच्या खोलीसमोर एक खोली होती, जिथून अधूनमधून खोकल्याचा आवाज येत होता. बोलत असताना नितीनही त्या खोलीत येत जात होता. नितीन काही कामासाठी घराबाहेर पडल्यावर श्रवण उठला आणि त्याने त्या खोलीत डोकावले आणि तिथे एक म्हातारे आजोबा जोरात खोकलत होते. श्रवण त्यांच्याकडे गेला आणि त्या आजोबांना हाताने आधार देऊन सरळ बसवले आणि त्यांना पाणी दिले. त्यांनी थरथरत्या हातांनी ग्लास धरून पाणी पिले. आता त्यांचा खोकलाही थोडा थांबला होता. श्रवणने हाताने आधार देऊन त्यांना बेडवर झोपवले. वृद्ध आजोबांना त्याने सांगितले की मी नितीनचा मित्र श्रवण आहे. त्यांची अवस्था पाहून श्रवणला खूप वाईट वाटले. काही वेळ श्रवण त्यांच्या जवळ बसला. थोड्या वेळाने नितीनचे वडील आत आले आणि आजोबांना औषध देताना म्हणाले, बाबा, कसे आहात? तुम्हाला खोकल्यापासून आराम मिळाला आहे का? म्हाताऱ्या आजोबांनी होकारार्थी मान हलवली. दुसऱ्या दिवशी श्रवण त्याचा मित्र नितीनसोबत पासपोर्ट बनवण्यासाठी आणि त्यासाठी लागणारी औपचारिकता पूर्ण करण्यासाठी बाहेर गेला. दुपारी दोघांनीही एका हॉटेलमध्ये जेवण केले आणि नंतर घरी परत आले. तेव्हा त्यांनी पाहिले की नितीनचे संपूर्ण कुटुंब आजोबांच्या खोलीत उपस्थित होते. नितीनचे आई-वडील जवळच ठेवलेल्या खाटेवर बसले होते. नितीनची वहिनी त्यांना फळं खायला देत होती आणि भाऊ त्यांच्या पायांची मालिश करत होता. घरी पोहोचताच नितीननेही आजोबांच्या प्रकृतीची चौकशी केली.
आपल्या मित्राच्या संपूर्ण कुटुंबाचे प्रेम आणि आपुलकी पाहून श्रवण खूप प्रभावित झाला. इतक्या चांगल्या लोकांमध्ये राहण्याची संधी मिळाल्याचा त्याला अभिमान वाटत होता. हे पाहून तो खूप आनंदी झाला. त्याला आनंद वाटत होता की आजच्या कुटुंबामध्ये इतकी एकता आहे हे पाहून मला आश्चर्य वाटते. श्रवण थोडाफार वेळ काढून नितीनच्या वृद्ध आजोबांसोबत आणि त्याच्या कुटुंबासोबत बसायचा आणि वृद्ध आजोबांना पाणी द्यायचा किंवा त्यांना उठून बसायला मदत करायचा. 2-3 दिवसातच श्रवण त्याच्या वृद्ध आजोबांशी खूप जवळीक निर्माण केली होती. श्रवण त्याच्या मित्राच्या घरी येऊन 3 दिवस झाले होते. आज सकाळी श्रवण जागा झाला तेव्हा त्याला दिसले की त्याच्या वृद्ध आजोबांच्या खोलीत बरेच लोक उभे आहेत. श्रवण लगेच त्यांच्या खोलीत धावला, जिथे घरातील सर्व सदस्यांसह डॉक्टर साहेबही तिथे उपस्थित होते. डॉक्टर साहेब आजोबांची तब्येत तपासत होते, कारण आज आजोबांची तब्येत थोडी बिघडली होती. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. ते अधूनमधून ओरडत देखील होते. विचारल्यावर कळले की त्यांनी काल संध्याकाळपासून जेवण केलेले नाही. कुटुंबातील सर्व सदस्य उदास आणि शांत उभे होते. आजोबा काहीही बोलण्याच्या स्थितीत नव्हते, पण त्यांच्या डोळ्यात सर्वांबद्दल प्रेम स्पष्ट दिसत होते. पण अशा स्थितीतही त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना होती. या दरम्यान नितीनचे वडील आले आणि त्यांच्या बाबांना विचारले, "बाबा, मी अमितला बोलवू का?" हे ऐकून आजोबांनी असहाय्य डोळ्यांनी मुलाकडे पाहिले. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले आणि त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान नाहीसे झाले. ते काही वेळ खोलीच्या छताकडे पाहत राहिले आणि नंतर काहीही न बोलता त्यांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. दिवसभर घरातले सर्वजण त्यांची काळजी घेत राहिले, पण श्रवण फक्त एकाच गोष्टीचा विचार करत राहिला की हा अमित कोण आहे? नितीनचे वडील कोणाबद्दल बोलत होते? हा प्रश्न त्याला सतत सतावत होता. पण त्यावेळी श्रवणला हा प्रश्न कोणालाही विचारणे योग्य वाटले नाही. संध्याकाळी जेव्हा नितीन त्याला भेटला तेव्हा तो स्वतःला रोखू शकला नाही आणि नितीनकडून या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊ इच्छित होता. म्हणून नितीनने त्याला सर्व काही सांगितले की अमित हा आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. हे ऐकून श्रवण स्तब्ध झाला आणि मग त्याने अस्वस्थ आणि उत्सुक आवाजात विचारले, जर तो त्यांचा एकुलता एक मुलगा आहे तर मग तुझे वडील त्यांच्यासाठी कोण आहेत? मग नितीनने सांगितले की आमचे त्यांच्याशी फक्त मानवी नाते आहे.
पण काहीही असले तरी ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ते माझ्या वडिलांचे शिक्षक होते. त्या काळातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून ते खूप प्रसिद्ध होते. माझे वडील मानतात की ते आज जे काही आहेत ते फक्त त्यांच्यामुळेच आहेत. माझ्या वडिलांकडे शाळेची फी भरण्यासाठी पैसे नव्हते, पण ते एकही रुपया न घेता त्यांना शिकवत असत. आणि केवळ शिकवलेच नाही तर वेळोवेळी मदतसुद्धा केली. दोन्ही मित्रांमधील संभाषण ऐकून नितीनचे वडीलही खोलीत आले आणि श्रवणला म्हणाले, श्रवण बेटा, हे जग खूप वाईट आहे. येथील सर्व नाती स्वार्थी हेतूंवर आधारित आहेत. जोपर्यंत स्वार्थी हेतू असतो तोपर्यंत माणसाला महत्त्व असते. जेव्हा स्वार्थी हेतू संपतो तेव्हा नाती देखील संपतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा स्वतःचा मुलगा त्यांना सोडून गेला. ज्या मुलाला वाढवण्यासाठी आणि त्याला यशस्वी करण्यासाठी त्यांनी त्यांचे सर्वस्व अर्पण केले आणि त्याला इतके शिकवले की तो आता अमेरिकेत राहतो. आज तो एका खूप मोठ्या कंपनीत उच्च पदावर काम करतोय. तो तिथे गेला आणि एका अमेरिकन मुलीशी लग्न करून तिथेच स्थायिक झाला आणि त्यांच्यापैकीच एक झाला. त्याने आधीच त्याचे वडिलोपार्जित घर विकले होते आणि त्याच्या आईवडिलांना भाड्याच्या घरात सोडले होते. त्याच्या आईला हा धक्का फार काळ सहन झाला नाही, त्यामुळे ती सुद्धा हे जग सोडून निघून गेली. तिच्या मृत्यूनंतर त्यांना असे वाटले की आता त्यांचा मुलगा त्यांच्याकडे परत येईल किंवा त्याच्यासोबत मला घेऊन जाईल, पण असे काहीही घडले नाही. त्यांच्या पत्नीच्या मृत्यूनंतर ते पूर्णपणे एकटे पडले होते. त्यांचा मुलगा, सून, नातवंडे सर्वजण अमेरिकेत आनंदाने आपले जीवन जगत आहेत. पण एके दिवशी ते पासपोर्ट ऑफिसमध्ये माझ्याकडे आले आणि माझ्या पाया पडले आणि मला त्यांचा पासपोर्ट बनवून घेण्याची विनंती करू लागले, जेणेकरून ते त्यांच्या मुलाकडे परदेशात जाऊ शकतील. माझ्या आदरणीय शिक्षकाला माझ्या पायाशी पाहून मला झालेल्या भावना मी वर्णन करू शकत नाही. मी त्यांना माझ्या शेजारी बसवले आणि त्यांच्या मुलाला फोन केला. अमितने फोन उचलला, पण तो म्हणाला की तो काही काळाने वडिलांना घेऊन जाईल आणि ती वेळ आजपर्यंत आलेली नाही. त्यानंतर मी त्यांना एकटे कधीही सोडले नाही आणि या आमच्या घरात आणले. मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले, जे वडिलांसारखे होते, आणि मुलांनाही आजोबांचे प्रेम मिळाले आणि त्यांना एक सुखी कुटुंबही मिळाले. तेव्हापासून मी त्यांना वडील म्हणूनच संबोधतो. त्यांचे शब्द ऐकून श्रवण आश्चर्यचकित झाला. तो विचार करू लागला की किती चांगले लोक आहेत हे, मानवतेचे कर्तव्य पार करण्यात ज्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत.
जर देवाने अशी मुले प्रत्येक आईवडिलांना दिली तर संपूर्ण पृथ्वी स्वर्ग बनेल. एकीकडे नितीन आणि त्याच्या कुटुंबाचे त्याच्या वृद्ध आजोबांवरील प्रेम पाहून त्याला समाधान वाटले, पण दुसरीकडे जगाचा क्रूर चेहरा जाणून घेतल्यानंतर त्याचे हृदय चिंतेच्या दलदलीत खोलवर बुडत होते. ते दोघे बोलत असतानाच आजोबांच्या खोलीतून कण्हण्याचा आवाज आला. आवाज ऐकून नितीन आणि त्याचे वडील काहीतरी विपरीत घडेल या भीतीने खोलीकडे धावले. श्रवण स्तब्ध झाला. मग स्वतःला त्याने सावरले आणि आजोबांच्या खोलीत गेला. जेव्हा त्याने पाहिले की आजोबांना श्वास घेण्यास अत्यंत त्रास होत होता, त्यांचे डोळे उघडे होते आणि काका त्यांचा हात हातात धरून काळजीने त्यांच्याकडे पाहत होते. तोपर्यंत कुटुंबातील इतर सदस्यही त्यांच्या खोलीत पोहोचले होते. सर्वजण त्यांची चिंता करू लागले. काकू त्यांच्या तोंडात गंगाजलाचे थेंब टाकू लागल्या. मोठ्या कष्टाने त्यांनी हात जोडून खोलीत उपस्थित असलेल्या सर्वांकडे असहाय्यपणे पाहिले आणि अचानक त्यांचे हात सैल झाले आणि मान एका बाजूला वळली आणि क्षणातच ते इच्छा असूनही डोळे उघडू शकले नाहीत. त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या पार्थिवाला शेवटचा निरोप देण्याची तयारी करण्यात आली. संपूर्ण स्मशानभूमी गर्दीने भरली होती. पण आश्चर्यकारक गोष्ट अशी होती की या गर्दीत एकाही व्यक्ती नव्हती ज्याच्याशी त्यांचे रक्ताचे नाते होते. ते सर्व लोक केवळ आणि केवळ मानवतेच्या फायद्यासाठी त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी आले होते. आणि सर्वात मोठी विडंबना अशी होती की ज्यांच्याशी त्यांचे रक्ताचे नाते होते त्यांना हे देखील माहीत नव्हते की आज त्यांचे वडील, जे त्यांच्यावर त्यांच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करत होते, ते हे जग सोडून गेले आहेत. पण जर त्यांना हे माहीत जरी असते तरी कदाचित त्यांना काहीही फरक पडला नसता. कारण जर काही फरक पडला असता तर ते आजोबा आज अशा स्थितीत हे जग सोडून गेले नसते. नितीन आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे नशीब काय होते? आज श्रवणही या मृत वृद्धाच्या नशिबावर अश्रू ढाळत होता. त्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी दडलेल्या त्याच्या कोमल भावना अचानक दगडात रूपांतरित झालेल्या हृदयाला वितळवू लागल्या. स्मशानभूमीत चितेवर पडलेल्या वृद्ध आजोबांच्या चेहऱ्यावर त्याला त्याच्या वडिलांचा चेहरा दिसू लागला आणि तो चेहरा पाहताच तो खूप रडू लागला. त्याला जाणवले की त्याचे आईवडील त्याच्या परदेशात जाण्याबद्दल ऐकून दगडांसारखे का कडक झाले होते. ते त्याच्यासमोर हात जोडून परदेशात जाऊ नये म्हणून का विनवणी करत होते. सर्व विधी पूर्ण झाले होते आणि चितेला अग्नी देण्याचे काम हे नितीनच्या वडिलांनी केले होते. चितेच्या जळत्या आगीकडे पाहून श्रवण त्याचे बालपण एखाद्या चित्रपटासारखे पाहत होता. वृद्ध आजोबांच्या अंतिम निरोपासोबतच कदाचित श्रवण देखील त्याच्या आईवडिलांच्या बद्दलच्या कटुतेला अंतिम निरोप देत होता.
त्याच क्षणी त्याचा मोबाईल वाजला. त्याला दिसले की तो त्याच्या वडिलांचा फोन होता. त्याने स्वतःला सावरत फोन उचलला आणि पलीकडून त्याच्या वडिलांचा वेदनांनी भरलेला आवाज आला, "बेटा, तुझे अपॉइंटमेंट लेटर आले आहे." हे एक वाक्य ऐकताच श्रवणचे डोळे अश्रूंनी भरले. "मी येतोय बाबा." तो फक्त एवढेच बोलू शकला आणि त्याने फोन ठेवला. बरोबर 2 तासांनी तो रेल्वे स्टेशनवर पोहोचला. त्याचा मित्र नितीन त्याला सोडायला आला होता. श्रवणने त्याला मिठी मारली आणि त्याचे आभार मानले आणि म्हणाला की त्याला त्याच्या घरी राहण्याची संधी देऊन त्याने त्याच्यावर खूप उपकार केले आहेत, कारण तिथे राहिल्यामुळेच त्याला कुटुंब या शब्दाचा अर्थ समजला होता. लवकरच ट्रेन आली आणि श्रवण त्याच्या घरी निघून गेला. ट्रेनमध्ये बसून श्रवण त्याच्या विचारामध्ये हरवला होता. मग त्याचे लक्ष त्याच्या समोरच्या सीटवर बसलेल्या एका लहान मुलाकडे गेले. तो सर्व प्रकारची कृत्य करत होता आणि त्याची आई त्याला पाहून आनंदी होत होती. काही तासांच्या प्रवासात त्याने पाहिले की त्याच्या आईने तिचे लक्ष तिच्या मुलावरून क्षणभरही हटवले नाही. हे सर्व पाहून श्रवणला त्याच्या आईचे निस्वार्थी प्रेम आठवले. आता श्रवणने त्याच्या भविष्याबद्दल निर्णय घेतला होता आणि तो निर्णय घेऊन त्याने त्याच्या हृदयावरील ओझे कमी केले होते. त्याच्या हृदयात त्याच्या पालकांबद्दलचे प्रेम अधिक दृढ झाले होते. त्याला या जीवनाचा अर्थ आणि मूल्ये अधिक खोलवर जाणवत होती. काही वेळाने जेव्हा श्रवण त्याच्या घराबाहेर पोहोचला, तेव्हा तो तिथे उभा राहिला आणि कधी रस्त्याकडे पाहत राहिला, तर कधी त्याच्या घराकडे खूप काळजीपूर्वक पाहू लागला. पण मग तो विचार करू लागला, हे तेच घर आहे जिथे त्याने त्याचे बालपण घालवले होते, जिथे तो आजपर्यंत राहत होता. मग आज हे घर पाहून त्याच्या मनात एक वेगळेच आकर्षण का निर्माण झाले? त्याचे बालपण त्याच्या डोळ्यांसमोर फुलू लागले. त्याला या घराशी संबंधित सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्यानंतर जेव्हा त्याने दाराची बेल वाजवली, त्याचे आई-वडील दाराशी उभे होते. पण श्रवणने त्यांच्याकडे पाहताच त्याला जाणवले की त्याचे आई-वडील फक्त 4 दिवसातच त्याच्या काळजीमुळे जवळजवळ अर्धवट झाले आहेत. त्यांच्या म्हाताऱ्या डोळ्यात दुःख हे स्पष्ट दिसत होते. त्यांची अवस्था पाहून त्याची बॅग त्याच्या हातातून खाली पडली आणि त्याने त्याच्या आई-वडिलांना घट्ट मिठी मारली आणि तो मोठ्याने रडू लागला. पण त्याच्या आई-वडिलांना श्रवणला काय झाले हे समजत नव्हते. दोघांनी त्याला असे रडण्याचे कारण विचारले, पण तो काहीही बोलू शकला नाही. मग त्याचे वडील त्याचे अश्रू पुसायला लागले आणि खिशातून त्याचे नियुक्तीपत्र काढून त्याला देऊ लागले. जेव्हा श्रवणने ते नियुक्तीपत्र हातात घेतले तेव्हा ते पत्र ओले झालेले होते. श्रवणला हे समजण्यास वेळ लागला नाही की हे पत्र इतर कोणत्याही कारणामुळे नाही, तर त्यांच्या आई वडिलांच्या अश्रूमुळे ओले झाले आहे. त्याने लगेच ते पत्र फाडले आणि म्हणाला, आई बाबा, कृपया मला माफ करा, मी भरकटलो होतो. असे म्हणून त्यांना पुन्हा मिठी मारली. आज या घरात प्रेम आणि आनंदाच्या अश्रूंचा पूर आला. आज हे कुटुंब खऱ्या अर्थाने एक कुटुंब बनले होते आणि जमिनीवर पडलेले त्या नियुक्तीपत्राचे तुकडे त्याची साक्ष देत होते. आज श्रवणचे हे वाक्य संपूर्ण घरात घुमत होते. मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तर मित्रांनो, आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री Swami samarth.